नमस्कार. श्री स्वामी समर्थ मराठी कथा संकटात उमललेली श्रद्धा. श्री स्वामी समर्थ. माणसाचं आयुष्य म्हणजे एक अखंड परीक्षा. कधी प्रश्न असतात, पण कधी उत्तर नसतात. कधी प्रार्थना असते, पण शब्द नसतात. आणि कधी देव असतो, पण तो शांत असतो. आपल्या देवाकडे जातो तेव्हा सुख मागायला नाही, तर दुःख दुःख तर दुःखातून सुटका मागायला जातो. पण देव कधीच लगेच सुटका देत नाही. तो माणसाला सहन करण्याची ताकद देतो. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, संकट येतं ते मोडायला नाही, माणसाला घडवायला येतं. अक्कलकोटच्या स्वामी समर्थांच्या चरणी असे असंख्य लोक आले ज्यांच्या आयुष्यात अंधार होता, पण मनात थोडीशी आशा शिल्लक होती. आजची ही कथा आहे अशाच एका माणसाची, ज्याच्या आयुष्यात संकट थांबत नव्हती आणि ज्याची श्रद्धा हळूहळू डगमगत होती. पण श्रद्धा तुटते का, की ती संकटाच्या मातीत हळूच अंकुरते? स्वामी समर्थ महाराजांच्या सानिध्यात देव उत्तर देत नाही, पण मनाला शांत करतो आणि त्या शांततेतच श्रद्धा उमलायला लागते. आजची कथा चमत्कारांची नाही, ही कथा आहे संकटाच्या सावलीत उमललेल्या श्रद्धेच्या फुलांची. चला तर मग मन शांत करू, अपेक्षा बाजूला ठेवू, स्वामी समर्थांच्या चरणी मन अर्पण करून ऐकूया संकटात उमललेली श्रद्धा. जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोटच्या जवळ वसलेले पाटसगाव नावाचं एक शांत गाव होतं. गाव लहान असलं तरी तिथल्या लोकांचे आयुष्य मोठ्या संघर्षाने भरलेली होती. त्या गावात विठ्ठल नावाचा माळी नावाचा एक साधा माणूस राहत होता. दिवसाला शेत शेतात कष्ट, संध्याकाळी घरी परतल्यावर चिंता, हेच त्याचं रोजचं आयुष्य. कधी काळी विठ्ठल फार श्रद्धाळू होता. रोज सकाळी उठून देवपूजा, नामस्मरण, अक्कलकोटच्या स्वामी समर्थांचे स्मरण, सगळं मनापासून. पण आयुष्याने त्याची परीक्षा घ्यायला सुरुवात केली. पहिल्यांदा दुष्काळ आला, पाणी नाही, पीक नाही. पण मग कर्ज वाढलं, वरून मुलांचं आजारपण, डॉक्टरांनी खर्च सांगितला. तेव्हा विठ्ठलच काळजी काळजी थरथरला काळीज थरथरलं. इतका पैसा मी कुठून आणू? त्या रात्री तो देवघरात बसला. दिवा पेटवला होता, पण मनात अंधार होता. स्वामी समर्थ, मी काही चूक केली का? त्याने डोळे मिटून विचारलं. पण उत्तर नाही मिळालं. हळूहळू त्याची श्रद्धा डगमगू लागली. एक दिवस गावात बातमी पसरली. अक्कलकोटला स्वामी समर्थांचा उत्सव आहे. बायक बायको म्हणाली, विठ्ठल, ये एकदा जाऊया, मग मन हलकं होईल. तो गप्प राहिला. उत्साहाने पोट भरून नाही, असं तो म्हणाला. पण त्याचं त्या रात्री झोप लागली नाही. मुलाचा ताप, बायकोचे अश्रू आणि मनातला प्रश्न, देव खरंच आहे का? सकाळी त्याने ठरवलं, जाऊन येतो. काही मिळालं नाही तरी मन तरी मोकळं होईल.
अक्कलकोटला पोहोचल्यावर त्याला वडाच्या झाडाखाली बसलेले स्वामी समर्थ दिसले. आसपास भक्तांची गर्दी होती. विठ्ठल दडूनच उभा राहिला. त्याला पुढे जाण्याची हिंमत होत नव्हती. तेवढ्यात स्वामींचा आवाज आला, आला, जवळ ये, संकटात उभा आहेस, पळून चालणार नाही. विठ्ठल दचकला. तो पुढे गेला, बसला. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. महाराज, माझी श्रद्धा तुटतेय, तो म्हणाला. स्वामींनी शांतपणे जमिनीवरचा मातीचा कण उचलला. ही माती पाहतोस? पाणी पडलं की याच मातीमध्ये बीज उगवतं. पण माझ्या आयुष्यात एवढं संकट का? विठ्ठलने विचारले. स्वामी म्हणाले, कारण तुझ्यातील श्रद्धे श्रद्धेला फुलवायची वेळ आली आहे. ते शब्द विठ्ठलच्या मनात खोलवर बसले. स्वामींनी पुढे काहीच सांगितले नाही, पण त्या न बोललेल्या मौनात विठ्ठलला एक वेगळी शांती मिळाली. तो काही दिवस अक्कलकोटात राहिला. मंदिरात सेवा केली, लोकांना पाणी दिलं. परिस्थिती बदलली नाही, पण मन शांत होत गेलं. घरी परतल्यावर त्याने मेहनत सुरूच ठेवली. एक दिवस अचानक गावात मदत योजना आली. मुलाचा उपचार सुरू झाला. हळूहळू तब्येत सुधारू लागली. विठ्ठल पुन्हा अक्कलकोटला गेला. स्वामींना नमस्कार करून म्हणाला, महाराज, संकट अजून आहेत, पण भीती नाही. भीती नाही. स्वामी हसले. मग श्रद्धा उमगली. आज विठ्ठल अजूनही कष्ट करतो, पण मनात आता तो देवाला प्रश्न विचारित नाही. तो देवाकडे फक्त एकच म्हणतो, जे आहे त्यातही तू आहेस. संकटाने त्याचं आयुष्य बदललं नाही, पण त्या संकटात त्याची श्रद्धा उमलून आली. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. ही कथा इथे संपते, पण संकट आणि श्रद्धेची कथा इथे संपत नाही. कारण संकट हे आयुष्यात सत्य आहे आणि श्रद्धा हे त्यावरचं उत्तर आहे. स्वामी समर्थ महाराज कधीच म्हणाले नाहीत, माझ्यावर विश्वास ठेवा म्हणजे संकट येणार नाही. ते म्हणाले, माझ्यावर विश्वास ठेवा म्हणजे संकटात तुम्ही एकटे वाटणार नाहीत. श्रद्धा म्हणजे देवाला पकडून बसणं नव्हे, श्रद्धा म्हणजे देवाला सोडून चालत राहण्याचं धैर्य. आज जर तुम्ही तुमच्या आयुष्यात संकटांची मालिका सुरू असेल, प्रार्थना करूनही उत्तर मिळत नसेल आणि मन थकलं असेल, तर स्वतःला दोष देऊ नका. स्वामी समर्थ तुमच्या जवळच आहेत. ते तुम तुमच्या संयमात आहेत, तुमच्या अश्रूमध्ये आहेत आणि तुमच्या न बोललेल्या प्रार्थनात आहेत आहेत. एक दिवस संकट कमी होईल, पण त्याआधी तुमचं मन मोठं होईल आणि जेव्हा मन मोठं होतं तेव्हा आयुष्य आपोआप सुलभ होतं. ही कथा ऐकताना जर तुमच्या मनाला थोडीशी शांती मिळाली असेल, तर समजा स्वामी समर्थांनी तुमच्या हृदयात श्रद्धेचं बीज पेरलं आहे. ते बीज सांभाळा, धैर्याने जगत राहा आणि विश्वास ठेवा. संकटातच श्रद्धा उमलते आणि श्रद्धेतूनच जीवन उजळतं.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. ही कथा आहे स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने घडलेली अत्यंत भावपूर्ण व दीर्घ मराठी कथा संकटात उमललेली श्रद्धा. या कथेतील प्रत्येक प्रसंग आपल्याला आयुष्याच्या कठीण टप्प्यांची आठवण करून देतो. जिथे प्रश्न असतात पण उत्तर मिळत नाही, जिथे प्रार्थना असते पण देव शांत असतो. स्वामी समर्थ महाराजांच्या सान्निध्यात संकट कमी होत नाहीत, पण सहन करण्याची शक्ती वाढते आणि त्यातूनच श्रद्धा हळूहळू उमलते. ही कथा मनाला शांती देईल, निराशा मनाला आधार देईल, स्वामी समर्थांवर विश्वास दृढ करेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कथा इतर भक्तापर्यंत शेअर करा. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त. श्री स्वामी.